मी प्रणाली पाध्ये, मी मुंबईला असते आणि आज परत एकदा दुसऱ्यांदा इथे स्वामींच्या या स्थानावर सुनीताताईंकडे परत एकदा बोलायची मला संधी मिळाली आहे. स्वामींनी तो योग साधलेला आहे, तर त्याबद्दल मी खूप ऋणी आहे त्यांची. आणि मला इथे एक अनुभव, माझा आध्यात्मिक अनुभव थोडासा शेअर करावासा वाटतो. आता खरं म्हणजे अध्यात्म म्हटलं तर तो खूपच गूढ आणि सखोल विषय आहे. त्याच्या बालवाडीपर्यंत सुद्धा मी अजून पोचलेली नाही याची मला खात्री आहे, पण सुनीताताईंच्या मदतीने तिथपर्यंत सुद्धा स्वामी मला नेतील ह्याची मला तितकीच दृढ विश्वास आहे हा मला. आणि आता अध्यात्म म्हणायचं तर हा सगळा वारसा मला माझ्या आईकडून मिळालेला आहे. माझी आई ही कलावती आईंची अनुग्रहित होती आणि ती जप करायची, त्यांचा अगदी रेग्युलर जप करायची. घरामध्ये देवाची पूजा किंवा जे काही कुलदेवीचं कुळाचार जे काही असेल ते ती इतक्या आवडीने आणि इतक्या तन्मयतेने करायची की मला ते तेव्हा इतक्या लहान वयात सुद्धा ते माझ्यापर्यंत त्या लहरी म्हणा किंवा काही म्हणा ते पोचत होतं. ते माझ्यामध्ये असं अक्षरशः आपण म्हणतो तसं झिरपत होतं. त्याच्यामुळे 18-19 वर्षाची होईपर्यंत मी कधी देवाला नमस्कार करण्यापलीकडे काही केलं नाही, पण तो जो वारसा मला मिळाला त्याच्यामुळे माझी ही पुढे आध्यात्मिक उन्नती भरपूर झाली असा माझा विश्वास आहे. पण मला वाचनाची लहानपणापासून खूप आवड होती. तर एकदा सहज आईनी मला असं म्हटलं की गजानन महाराजांची पोथी गोष्टीरूप आहे, तुला त्या गोष्टी वाचायला आवडतील तर तू सुरुवात कर. आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तो माझा एक टर्निंग पॉईंट ठरला असं म्हटलं तरी चालेल की ती माझ्या आजीची पोथी आमच्या घरात होती, ती मी वाचायला सुरुवात केली आणि मी त्याच्यात एवढी रंगून गेले, रोज एक एक गोष्ट मी ती गोष्टीरूपच वाचत होते, गोष्ट अशी वाचत जायची. आणि सगळ्यात मोठा असा आनंद आश्चर्याचा अगदी सुखद धक्का म्हणतो तसा एक अनुभव मला असा आला महाराजांचा तेव्हा पहिल्यांदा की ती पोथी माझी वाचून पूर्ण झाली आणि माझं लगेच लग्न ठरलं. इतक्या लहान वयात लग्न ठरलं, पण जिथे मी लग्न होऊन गेले तिथे हा आध्यात्मिक वारसा, सद्गुरूंचा वारसा तिथे ऑलरेडी ॲक्च्युली असं म्हणायला पाहिजे की मला तो मार्गच महाराजांनी खुला करून दिला असं म्हटलं तरीसुद्धा चुकीचं ठरणार नाही. आणि मला जेव्हा आम्ही जेव्हा पहिल्यांदा त्यांच्या घरी भेटायला गेलो तेव्हा त्यांच्याकडे स्वामींच्या मूर्तीची ऑलरेडी प्रतिष्ठापनाच केलेली आहे आमच्या घरी. तर स्वामींना बघूनच आई तिकडनं बाहेर पडल्याबरोबर मला एवढंच म्हणाली की जिथे स्वतः स्वामी आहेत बसलेले तिथे त्या घरामध्ये तुझं कधीही काहीही वावगं होणार नाही, कधीही काहीही तुझ्या आयुष्यामध्ये कधी काही मोठी संकट आली तरी ती टळून जाते. तिथेच माझा होकार होता, लग्न झालं, सगळं झालं. आणि मग मी महाराजांची पोथी तेव्हापासून सारखी वाचतच होते. ती आज गेली 35 वर्ष जवळजवळ माझं वाचन ते चालू आहे. आणि मलाही आईमुळे ती हळूहळू देवाची खूप गोडी लागली. खूप वेगवेगळ्या प्रकारची स्तोत्र वाचा, हे वाचा, ते वाचा, ह्या स्थानावर जा, असं खूप व्हायचं. आणि आमच्या घरातच माझ्या खूप देवाचं असल्यामुळे मला त्या गोष्टीला पाठिंबाच मिळत गेला, कोणी मला त्याच्यासाठी अडवलं नाही. ही सुद्धा स्वामी कृपाच म्हटली पाहिजे. आणि हे सगळं वाचन चालू होतं, चालू होतं. मग मुली झाल्या, त्यांचे शिक्षण, सगळ्या संसारिक प्रापंचिक जबाबदाऱ्या पार पाडणं, त्याच्यामध्ये गजानन महाराज आणि स्वामी या दोघांच्याही पाठबळामुळे मला खरोखरच की कधीही कधीही म्हणजे कधीही कुठल्याही प्रकारची मोठी संकटं, मोठ्या अडचणी अशा कधी आल्याच नाही. आणि आता असं झालं आहे की गेल्या 15 वर्षात, गेली 15 वर्ष जवळजवळ गजानन महाराजांच्या पोथीचं पारायण करते मी दर एक दशमी, एकादशी, द्वादशीला. हे गेल्या 15 वर्षात एकही माझं पारायण चुकलं नाही, कुठल्याही निमित्ताने नाही. म्हणजे आणि इतकं ते न चुकता होत गेलं की अगदी अमेरिकेला जाताना विमानात वाचायची वेळ आली तर तिथेही ते वाचन माझं पूर्ण झालं. पण समहाऊ गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी मला असं ना खूप त्रास व्हायला लागला, खूप असं वाटायला, प्रेशरायझिंग व्हायला लागलं की अरे काय आपण हे का आपल्याला एवढा त्रास होतोय हे कळेना. पण मला ते असं वाटायला लागलं की नाही, खूप वाचताना मला खूप प्रेशर येत आहे, खूप दडपण आहे, खूप खेचल्या जाते मी. तर ते नकोसं व्हायला लागलं की नाही, हे आपण काहीतरी काहीतरी आता इथे चुकतंय असं वाटायला लागलं. तोपर्यंत सुनीता त्यांच्या संपर्कात मी ऑलरेडी आले होते. त्यांच्या संपर्कात गेले अनेक वर्ष आम्ही आहोत. मी, माझ्या मुली, माझे मिस्टर, आम्ही चौघही जण वारंवार रेग्युलर जेव्हा जमतं तेव्हा इथे या स्थानावर येऊन नमस्कार करतो स्वामींना, त्यांना भेटतो. आणि त्यांच्या गायडन्सवरती गेले अनेक वर्ष आमचं सगळं खूप काही छान पार पडलेलं आहे. तर महाराजांच्या पोथीचं पारायण इतकी वर्ष झाल्यानंतर मला हे का दडपण येतंय हे मला समजतच नव्हतं. मी ते करत होते, करत होते, पण ते दडपण मला जाणवत होतं, प्रेशरायझिंग होतं, खूप टेन्शन यायचं. आणि हे असं का होतंय हे त्याचा विचार करताना एकदा असं अचानक झालं 2 वर्षापूर्वी की सुनीता त्यांशी अशीच मी फोनवर बोलत होते, मी अमेरिकेत होते तेव्हा आणि माझं पारायण चालू होतं. आणि त्यांनी अचानक मला समोरून सांगितलं की तुम्ही जेवढं म्हणून देवाचं जे काही वाचताय ना ते सगळं बंद करा. आणि माझं आणि त्यांचं एवढ्या वर्षात कधी असं संभाषण झालं नव्हतं की मी देवाचं हे वाचते, देवाचं हे करते किंवा काही अभिषेक करते, असं कुठल्याही प्रकारचं संभाषण झालं नव्हतं. त्यांना हे काही माहिती नव्हतं की मी एवढं देवाचं वाचन करते. पण अचानकच त्यांनी मला सांगितलं की तुम्ही देवाचं जेवढं म्हणून वाचताय ना ते पूर्ण बंद करा. तर मला मी इतकी स्तब्ध झाले की माझ्या मनामध्ये जी चलबिचलता काही महिने गेले चालू आहे, जे माझ्या मनावर दडपण आहे, प्रेशर आहे आणि मला जे टेन्शन येत आहे, हे यांच्यापर्यंत स्वामींनी पोचवलं. ह्या विचारानेच मी इतकी स्तब्ध झाले की मला क्षणभर I was speechless. मग मी त्यांना सांगितलं असं असं मला जाणवतंय, तर त्या म्हणाल्या नाही, बंद करा, पूर्ण बंद करा. आणि त्यांनी सांगितलं, मी त्यांना म्हटलं माझं पारायण आत्ता चालू आहे. त्या म्हणाल्या नाही, आहे तिथे बंद करायचं बास. आणि इतक्या वर्षांच्या अनुभवामुळे मला त्यांच्यावरती, ताईंवरती इतका, त्यांच्या सांगण्यावरती इतका दृढ विश्वास होता की खरोखर महाराजांना नमस्कार करून त्यांची माफी मागून त्या क्षणी मी ते पारायण बंद केलं. आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की इथून पुढे मी सांगेपर्यंत देवाचं तुम्ही काहीही करायचं नाही, कारण जखम झाली की त्याच्यावर मलम लावतो आपण, जखम नसेलच तरी मलम चोळत राहतो का आपण? नाही ना. तर हे पण तसंच आहे. तुमच्या आयुष्यात स्वामींनी काय, महाराजांनी काय, त्यांच्या कृपेने कुठल्याही प्रकारच्या अडचणी, मोठी संकटं हे नाहीच आहे. तर हे देवाचं एवढं वाचन तुम्हाला झेपत नाही येते, त्याच्यामुळे तुम्ही आता ते बंद करा, ते तुमच्यासाठी नाही. तरीही गेल्या 2 वर्षात मला सारखं असं वाटतं की अरे आपलं सगळ्यांना कोणाकोणाला काय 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 वाचनाची आवड असते, तशी मला भरपूर जास्त वाचनाची आवड आहे, देवाचं सगळं करायची. पण तरीही 2 वर्षात ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी बिलकुल बंद ठेवलेलं आहे वाचन. त्याचा मला अनुभव 2 वर्षात असा आला आहे. मुख्य सांगायची गोष्ट ही की अतिशय मानसिक शांतता मिळालेली आहे मला. आतून माझी जी चलबिचल चलबिचल, ताण तणाव जे असायचे ते खूप 2 वर्षात शांत झाली आहे मी. खूप नकळत खूप आंतरिक आपण म्हणतो तसं एक सामर्थ्य म्हणतो, स्ट्रेंथ म्हणतो तशी आलेली आहे. आणि आता थोडे छोट्या मोठ्या काही अडचणींनी जरी मला टेन्शन आलं तरी त्या क्षणी मी दुसऱ्या क्षणी माझ्या मनात हा विचार असतो, नाही, ही जबाबदारी आपण आपल्यावर का घेतो? सगळं जर आपलं आयुष्य स्वामींनी आणि महाराजांनी घडवलंय तर ती जबाबदारी तेच सांभाळतील. आणि माझ्याही नकळत जे काही मला वाटतं की ही अडचण आहे किंवा अरे हे याच्यामधून आता मी कशी बाहेर पडू, पण ते माझ्याही नकळत ते सगळं पार झालेलंच असतं. ह्या जो स्वामींचा अनुभव आहे तो खूप मोठा आहे माझ्यासाठी. आणि कदाचित एवढी जी मला सद्गुरूंची परंपरा लाभलेली आहे आयुष्यात, त्या परंपरेचं एक फलित म्हणूनच स्वामींनी सुनीताताईंकडे मला इथे आणून सोडलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा हा सगळा प्रवास चालू आहे आणि तो असाच पुढे चालू राहावा ही स्वामींच्या चरणी सदिच्छा. आणि सुनीताताईंना पण खूप खूप धन्यवाद.
आता ह्या प्रणाली पाध्ये की त्यांनी जे तुम्हाला सांगितलं की त्यांचा प्रवास कसा चालू झाला, त्यांच्यावर खरंचच गुरुकृपा आहे म्हणून त्यांनी कशा कशा अनुभूती त्यांना येत गेल्या तेही त्यांनी सांगितलं. पण त्या जेव्हा माझ्याकडे आल्या पहिल्यांदी आत्ता ज्या जशा बोलतायत तशा होत्या का, तर अजिबात नाही. त्या पहिल्यांदी मला सारख्या फोन करायच्या की ताई आज हे असं झालं आहे, ताई माझं कसं होईल, ताई हे होईल. पण आज जेव्हा त्या बोलल्या तेव्हा मला इतका आनंद झाला की ज्या बाई पहिल्यांदी घडीघडी मला फोन केल्याशिवाय राहत नव्हत्या त्या आता इतक्या लेवलवर आल्या आहेत की स्वामी माझी काळजी घेतील. ताईंनी सांगितलं आहे म्हणजे मी ब्लाइंडली हे करणारच. ही जी आहे ही त्यांची स्पिरिच्युअलच ग्रोथ आहे असंच मला वाटतं. कारण त्यांच्यातला कॉन्फिडन्स वाढवला, त्यांच्यातला कॉन्फिडन्स वाढला. आता माझं काम काय असतं तर जेव्हा पहिल्यांदी माणूस येतो माझ्याकडे त्यावेळेला तो खूप हललेला असतो, तो खूप घाबरलेला असतो. म्हणजे प्रत्येक वेळेला त्याच्या त्या घाबरलेपणाचा किंवा त्याच्यातल्या दुःखाचा आपण नायनाट कसा करायला पाहिजे हे मला पहिलं बघायला लागतं, की ना की तो घाबरला आहे म्हणून त्याचा काय फायदा मला होईल हे मला चालत नाही. म्हणून मी त्यांच्यातलं पहिल्या त्या ज्या घाबरल्या होत्या, त्या ज्या सारख्या साशंक असायच्या, ते पहिलं हळूहळू हळू दूर केलं. नंतर त्यांना जेव्हा त्या खूपच त्यांनी जे सांगितलं की मी देवाचं खूपच वाचायला लागले, मला काहीच माहीत नव्हतं. तेव्हा मी त्यांना सांगितलं की हे बंद करा, बंद करा म्हणजे देवाची भक्ती, देवावरचा विश्वास थांबवा असं नाही सांगितलं. त्यांना सांगितलं की हे आत्ता थांबवा, कारण काही काही वेळेला जेव्हा तुम्ही देवाचं करता तेव्हा तुम्ही तन मन ओतून ते करत असता, त्याच्यामुळे तुम्ही मनापासून ती भक्ती करत असता आणि देव तुम्हाला देतोच, देव देत नाही असं नसतंच, पण जेव्हा देव देतो तेव्हा ती ताकद घ्यायची पण आपल्यात ताकद पाहिजे ना. तर ती ताकद मिळवण्यासाठी तुम्हाला काही काही वेळेला थांबावं लागतं. ती ताकद तुमच्या शरीरात तुम्हाला ती ॲब्सॉर्ब करून घ्यावी लागते. तर आज जेव्हा ते हे बोलल्या तेव्हा मला खात्री झाली की त्यांच्यातली जी स्पिरिच्युअलिटी होती, त्यांनी जे इतके वर्ष गजानन महाराजांच्या पोथ्या वाचल्या होत्या त्या सगळ्या पोथीचा परिणामच हा आहे की आज ज्या त्या बोलल्या त्या इतक्या गुंगून बोलल्या की त्यांनाही ते कळलं नाही आहे की त्या काय बोलल्यात ते. इतक्या त्या समरस होऊन बोलत होत्या की मलाही अनुभूती आली आणि त्यांनाही येईल आता अनुभूती. आता ह्याच्यानंतर त्यांना जे मी थांबवायला सांगितलं वाचन, त्याच्यानंतर एक उपाय त्या कदाचित त्या सांगायच्या विसरल्या, म्हणून मी आत्ता बोलते की त्यांना मी गजानन महाराजांची पोथी वाटायला सांगितली. त्यांनी त्याप्रमाणे शेगावला जाऊन गजानन महाराजांच्या पोथ्या वाटल्या. आता ह्या पोथ्या वाटल्या म्हणजे काय की जेवढ्या पोथ्या वाटायला सांगितल्या तेवढ्या लोकांना त्यांनी गजानन महाराजांच्या भक्तीची उपासना दिली. म्हणजे आपोआपच त्यांनी त्यांच्यातली भक्ती ही लोकांपर्यंत मूकपणे पोचवली. प्रत्येकजण गजानन महाराजांची ती पोथी वाचेल, त्याचा त्यांनाही अनुभव येईल. बरं, त्यांना शेगावच्या मठात गजानन महाराजांची पोथी आपल्याला मिळाली याचीही एक वेगळी अनुभूती असते. बरं, ती गजानन महाराजांच्या इच्छेनेच प्रत्येकाला मिळालेली आहे, त्याच्यामुळे तो एक वेगळाच अनुभव प्रत्येकाने घेतला असेल. तर हे जे आहे की हे जी प्रणाली पाध्यांची जी मी ग्रोथ बघते त्याचा मला खूप अभिमान वाटतो की स्वामी प्रत्येकाला कसं सेल्फ सफिशियंट बनवतात. आज त्या कसं म्हणतात की माझा प्रॉब्लेम आहे तो मी दूर माझा आपोआप होतो. तर ही त्यांची श्रद्धा खरी आहे. जो अनुभव मी घेते, माझ्याकडे येणारे असंख्य लोकही घेतात की कदाचित काही काही वेळेला असं होतं, माझा फोन लावला, मी उचलला नाही तरी काही काही वेळेला प्रॉब्लेम दूर होतो. मी उचलला तर हमखास स्वामी उपाय सांगतील. आणि काही काही वेळेला नुसतं दर्शन घेऊनही तो प्रॉब्लेम दूर होतो. म्हणजे तुमच्या भक्तीत आपोआप ताकद निर्माण करायची हेच आमच्यासारख्यांचं काम आहे की भक्तीतली ताकद निर्माण झाली की अनुभूती येते, मग अनुभूती आली की श्रद्धा वाढते, श्रद्धा वाढली की विश्वास येतो आणि विश्वासानंतर एकरूपता येते. म्हणजे स्वामी आणि आपण आपले प्रॉब्लेम हे सगळे एकच आहेत आणि स्वामी आपले प्रॉब्लेम दूर करतील ह्याची खात्री पटत जाते. तर हा जो स्वामींचा अनुभव प्रणालीताईंनी घेतला आहे तो सगळ्यांना असाच मिळावा अशीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. नमस्कार.